नमस्कार मित्रो, मी विनायक फंड आम्ही निफाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रो, आज मोक्षदा एकादशी आणि श्रीमद भगवद्गीता जयंती या विशेष दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण वैजयंती वृक्ष, त्याचे बीज व वैजयंती माळेचा महिमा महत्त्व जाणून घेणार आहोत. मनशांती, ग्रहदशा, विवाह, ऐश्वर्य यासाठी अतिशय फलदायी असणारी ही वैजयंती माळ विष्णुप्रिय कृष्णप्रिय आहे. जगद्गुरु तुकोबाराय तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान असे पांडुरंगाचे वर्णन करतात. जसे तुळशीला आपल्या वारकरी संप्रदायात हिंदू धर्मात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, तद्वतच वैजयंती वृक्षालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री तुकोबाराय काकड आरतीच्या एका अभंगात म्हणतात की, वैजयंती माळ गळा शोभे श्रीमंत, शंख चक्र गदा पद्म आयुधे शोभत. तर श्री नामदेवराय म्हणतात की, वैजयंती गळा श्रीवत्सलांचन, विष्णुदास नामा येणे दाविली खून. संतांचे हे वर्णन सिद्ध करते की भगवंताला वैजयंती किती प्रिय होती. आता आपण बघत आहोत वैजयंती वृक्ष. दुर्दैवाने सध्या फुले उपलब्ध नाहीये. आता आपण हे बीज बघतोय आणि हा वैजयंती वृक्ष साधारणतः 4-4.5 फूट उंचीचा वृक्ष आहे. आणि आपण हे जे बीज बघतोय, खरे तर या वैजयंतीला अतिशय सुंदर आणि सुवासिक असे फुले येतात, परंतु सध्या ते उपलब्ध नाही. आता आपण बघत आहोत हे बीज आणि या बीजाचीच माळ केली जाते. तर आपण बीज बघत आहोत, या बियांची माळ आपण परिधान केल्यास निश्चितच उपयोग होतो अशी मान्यता आहे. असे म्हटले जाते की प्रत्यक्ष भूमातेने श्रीकृष्णास सृष्टीचा विनाश रोखण्यासाठी स्वतः वैजयंतीच्या फुलांचा हार अर्पण केला होता. तर श्री राधेने कुंजवनात याच फुलांची माळा कृष्णाच्या गळ्यात घातली होती. श्रीकृष्ण विष्णू यांना प्रिय असणारी ही वैजयंती माळ लक्ष्मी कारक आहे. वैजयंतीच्या बीजांची माळ भक्ताने गळ्यात परिधान केली तर भगवंताची कृपा होते असे म्हटले जाते.
की ही माळ घातल्यावर मनशांती प्राप्त होते, क्रोधावर नियंत्रण मिळते. जो ही माळ परिधान करेल त्याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. श्री विष्णू अथवा सूर्योपासना करताना या माळेचा उपयोग केला तर ग्रहदशा संपुष्टात येते, विशेषतः शनिदोष नष्ट होतो. ज्यांचे विवाह लवकर जमत नाही, अनेक अडचणी येतात, अशांनी ही माळ परिधान केल्यास विवाह योग लवकर जुळून येतात अशी ही मान्यता आहे. लक्ष्मीकारक असल्याने ऐश्वर प्राप्तीही होते. जसे तुळशीमाळ गळ्यात परिधान केल्यावर आपण नियम पाळतो, शुद्ध सात्विक आचरण करतो, तोच नियम ही माळ परिधान केल्यानंतर पाळावे लागतात, हे मात्र लक्षात असणे गरजेचे आहे. अन्यथा भगवंताची अवकृपा होऊ शकते. माळ परिधान करताना ती सिद्ध करणे गरजेचे आहे. एका तामणात ताटात माळ घेऊन त्यावर गंगाजल अथवा पवित्र जल किंवा गाईचे कच्चे दूध शिंपडून घ्यायचे, त्या माळेला फुल व्हायचे, धूप दीप अशी पूजा करायची, विष्णूचे स्मरण करायचे. विष्णू सहस्रनाम येत नसेल तर येत असेल तर उत्तमच. अशा पद्धतीने माळ सिद्ध करून परिधान करावी असे शास्त्र सांगते. अतिशय दुर्मिळ आणि दुर्लभ अशी ही विष्णुप्रिय कृष्णप्रिय वैजयंतीचा हा वृक्ष, बीज व माळेचा हा महिमा आपण बघत आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, गळ्यात परिधान केलेली माळ आपण जपासाठी वापरता कामा नये असे शास्त्र सांगते, तर त्यासाठी वेगळी माळ घ्यावी. आता आपण बघत आहोत या तामणात श्रीकृष्णाची, बाळकृष्णाची अतिशय सुंदर अशी चांदीची छोटीशी मूर्ती आणि त्या तामणात आपण वैजयंती माळ आहे, त्याचप्रमाणे वैजयंती वृक्षाचे बीज आहे आणि त्या बाळकृष्णाला आपण तुळशी दल मंजिरी अर्पण केले आहेत आणि आहेत 108 मान्यांची वैजयंती बीजांची ही माळ आपण बघू शकतो. तर अशा पद्धतीचा हा वृक्ष आणि त्याला येणारी बीज आणि त्या बीजांपासून बनवलेली ही वैजयंती माळ अतिशय फायदेशीर अशी ही माळ आहे. तर निश्चितपणे आपणही परिधान केली तर निश्चितपणे उपयोग होईल अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. आपण बघतोय वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या रंगाची ही मणी.
तर मित्रो, हा व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे शेअर करा, सबस्क्राईब करा. तर या चिमुकल्याच्या हातात वैजयंती माळ आपण बघत आहोत आणि चॅनलला सबस्क्राईब करा.